नर्मदे हर. आज सानप महाराज आणि माईचे भक्तगण या नर्मदा माईच्या कुशीमध्ये रात्री विश्रांती घेतल्यामुळे आज इथून निघायला चक्क सव्वा सात वाजलेले आहेत. आज परिक्रमेतला एकोणपन्नासावा दिवस आणि छानशी या माईचं दर्शन, सूर्यनारायणाचं दर्शन आणि परिक्रमा आज या स्थलापासून या चौरस आश्रमाच्या इथून सुरुवात करत आहोत आणि पूजापाठ चालू आहे. नर्मदे हर. जय ओम जय ओम. नर्मदे हर. आजचा दिवस काही वेगळाच आहे माईच्या कुशीमध्ये. रात्री खूप छानशी झोप लागली, त्याच्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. चला आज सव्वा सात वाजता निघतोय पुढे. नर्मदे हर. नर्मदे हर. आज छानसा परिक्रमेतला अनुभव नवीन आणि हे असणारे आपले महाराज, नाव काय म्हणले,
काय रिकामा महाराज, काही काम नाही मला. रघु महाराज.
रघुनाथ महाराज अतिशय छान व्यवस्था देत आहेत. खुंटामोडीला बी त्यांनी भरपूर गुलाबजांबू खाऊ घातलेत आणि आज या चौरस आश्रमामध्ये सुद्धा प्रत्येक परिक्रमावासी अगदी आनंदाने पुढे इथं गुलाबजांबू खाऊन मस्त आता भोजन बी चालू केलं आहे. साडेआठ वाजताच ते अगदी भाजी पोळे प्रत्येकाला देत आहेत. अशा प्रकारची सेवा या आपल्या असणाऱ्या पुण्याच्या ताई एक ग्रुप त्यांचा या ठिकाणी आलेला आहे आणि अतिशय छान सेवा देत आहे.
गोणी शिकली पाहिजे.
रात्री आम्ही या ठिकाणी होतो तर आत्ताही गुलाबजामुनचा नाश्ता घेऊन पुढे निघालेलो आहोत आणि यांच्यामुळेच आमची परिक्रमा अतिशय सुंदर घडत आहे.
या दादा समोर या बाबा, पुढून या.
नर्मदे अशीच माई तुम्हाला शक्ती देव, तुम्ही सेवा करत राहा, आम्ही परिक्रमा करत राहू. नर्मदे हर. नर्मदे. धन्यवाद धन्यवाद.
बरं का? अ, त्यांना येते सगळे दिले, ऐका ना महाराज.
चला नर्मदे हर ताई, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता या चौरसमधून पुढे निघालेलो आहे आणि हे जे समोर दिसत आहे हे नर्मदा माईवरती या ठिकाणी धरण होऊन राहिलेलं आहे आणि हा दोन वर्षापासून प्रोजेक्ट चालू आहे. ज्यावेळेस हे धरणाचं काम होईल त्यावेळेस आणखीन परिक्रमा आपली लांबून जाणार आहे. म्हणून आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला अशा प्रकारची माईची परिक्रमा माईच्या एकदम किनाऱ्याने करायला वेळ मिळाला. आज चौरसमधून आम्ही पुढे निघालेलो आहोत. नर्मदे हर. सव्वा सात वाजलेत आज निघण्यासाठी, कारण माईच्या आज कुशीमध्ये छानशी निद्रा लागलेली होती. नर्मदे जिंदगी भर. खूप आनंद आहे, परंतु अशा प्रकारचे अनेक बांध माईला आता चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं पाण्याचा फुगवटा वाढतो आणि परिक्रमेचा मार्ग रोडनेच चालू होतो. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण आलो आहोत अंडिया आणि चौरसवरून निघाल्यानंतर बासखेडा, बासखेड्यानंतर एक दोन किलोमीटरवरती अंडिया आणि आता यानंतर येईल ते म्लेनखेच्छ. अशा प्रकारचे एक दोन अडीच दोन अडीच किलोमीटरवरती गावे आहेत. काही परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर. काही पाठीमागून येत आहेत, काही नाश्ता घेत आहेत. अशा प्रकारची परिक्रमेतली ही दिनचर्या असते. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. जय ओम जय ओम मा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या अंघोरा आणि म्लेंकंच याच्यामध्ये बघा परिक्रमावाशांना किती त्रास सहन करावा लागत आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा रस्ता माईच्या किनारी खूप कठीण आहे चालण्यासाठी. नर्मदे हर.
नर्मदा.
आपलं गाव कोणतं म्हणले?
नाशिक देवळाली का.
अच्छा,
संसारी गाव, संसारी.
संसरी गाव.
तुम्ही
आम्ही एकाच गावचे.
संसरी गाव.
एकाच गावचे?
हो, देवळाली कॅम्प, संसरी गाव.
अच्छा अच्छा. नर्मदे हर. परिक्रमा कशी चालली आपली?
व्यवस्थित चालले एकदम
व्यवस्थित चालू आहे.
वा छान.
मस्त, छान चालले.
किती किती तारखेला उचलली होती?
पाच तारखेला, पाच नोव्हेंबर.
पाच तारखेला, पाच नोव्हेंबर.
पाच नोव्हेंबर. वा छान, मस्त. माई परिक्रमा तुमची पूर्ण करून घेईल, यात काही शंका नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे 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 हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबाजी
नर्मदे हर.
आणि हे शेताचे मालक आहे की नाही?
हां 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 हां.
आता आपण यांच्या पिकातून चाललोय.
हो.
हे बघा, असं सुंदर पीक आहे आणि यांच्या पिकामधून आपण चाललेलो आहोत.
आहे.
आता हे पलीकडल्या साईडला यांनी पाणी दिलंय, तिकडून एक रस्ता, आणि आता ह्या कोरड्या शेतातून सुद्धा त्यांनी हात जोडून सांगितलं की तुम्ही कोरड्या शेतातून जा.
हं. हां हां हां.
म्हणजे किती प्रेम करतायत या परिक्रमावासियांवरती त्यांना. आणि आपल्याकडे एक मोड मोडला तरी आपल्याकडे शिव्या घालतात, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
अगदी अगदी बरोबर.
या माईवरती ते सर्व प्रेम करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
अशा प्रकारच्या आपल्या शेतातून कुठूनही गेले, काही झालं, किती मोडलं तरी ते अजिबात त्रास नाही आणि शिवाय हात जोडून सांगतात नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हां. नर्मदे.
जिंदगीभर अशा प्रकारचं माईला अतिशय पूज्य या ठिकाणी मानतायत ते, आणि सर्व माईचंच आहे हे सर्व मानतात आणि मनापासून मानतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
राधे राधे. हो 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 हो.
आपण म्हणतोय देवाचं, पण आपण देवाचं खरं मानत नाही. ज्यावेळेस वेळ येईल ते माझंच म्हणतो. नर्मदे हर. अशा प्रकारचा अवघड हा माईचा किनारा आहे चालायला, आणि चढ उतार चढ उतार चढ उतार खूप आहेत. नर्मदे नर्मदे हर. कितना कठिन है. चलो चलो चलो. नर्मदा माई की परिक्रमा है तो कठिनाई तो रहेगी.
नहीं होनी चाहिए.
हाँ, ये तो बात है. नर्मदे हर प्रभु, कहाँ के हो आप? वृंदावन?
मथुरा वृंदावन, मथुरा वृंदावन से महाराज.
अरे वाह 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 वाह.
राधे राधे.
चलो, राधे राधे.
राधे राधे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर महाराज.
राधे राधे नर्मदे हर. आणि खूप छान आनंद घेत आहेत परिक्रमावासी सर्व. का नाही घ्यावा, माईच्या चरणी चाललेले आहेत ते. नर्मदे हर. आता आपण आलो आहोत पतई या आश्रमामध्ये आणि खूप छान आश्रम आहे. पाठीमागच्या वेळेस मुक्कामी थांबलो दोन वेळेस आणि पाठीमागच्या वेळेस छान व्यवस्था होती, बाबाजी छान होते. नर्मदे हर. भोजन प्रसादी, रात्रीच्या विश्रांती. आता पाहूया इथे काय व्यवस्था आहे, नाहीतर मग पुढे रिचायला निघूया. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. नर्मदे हर. आणि आपण आता इथे या मंदिरामध्ये थोडंसं पाठीमागच्या आपल्या ब्लॉकमध्ये आहे मंदिर घेतलेलं छानसं आणि एकदम माईच्या किनारी, समोर माईचा सुंदर घाट, अशा प्रकारचा हा छानसा आश्रम. नर्मदे हर. आणि समोर दिसत आहे ती आपली नर्मदा माई. नर्मदे हर नर्मदे हर. जय ओम जय ओम जय ओम मा. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर. आता माई चालली पश्चिमेला, आम्ही चाललो पूर्वेला. म्हणजे माई आपल्या असणाऱ्या समुद्राच्या दिशेने विमलेश्वरच्या बाजूने चालली, आम्ही अमरकंटक आणि दोघंही साथ साथ आहेत, फक्त प्रवास विरुद्ध दिशेला आहे. नर्मदे हर. आणि असा ह्या माईच्या किनारी चालताना असा हा प्रवास करावा लागतो. बघा आता हा खड्डा. नर्मदे हर नर्मदे.
परंतु काही मिळवायचं असेल तर कष्ट तर पडणार. धीरे हरी आणि पलंगावरी कसं मिळेल आपल्याला? नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. हे मा नर्मदे हर. जय ओम जय ओम जय ओम मा नर्मदे हर नर्मदे. आता पुढे समोर शोकापूल आहे एक दोन किलोमीटरवर. आता पतईवरून आपण चालत आहोत. नर्मदे हर. आणि समचं काम चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. श्री गुरुचरण समाधी सोकलपूर उत्तर तट प्रवेशद्वार. बऱ्याच दिवसानंतर योग आले आणि आज रविवार, आज इथला उत्सवाचा खास दिवस असतो आठवड्यातला, म्हणून सर्व या ठिकाणी लांबून लोक येत आहेत. आणि ही समाधी कमीत कमी पाच सहाशे वर्षापूर्वीची जिवंत समाधी आहे. गंगाजी महाराज म्हणून या ठिकाणी महात्मा होते माईच्या किनारी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि पाचव्या परिक्रमेत येण्याचा योग आला. बाकी आम्ही सरळ खालून निघून जात होतो. नर्मदे हर. बाबांनीच या ठिकाणी बोलवलं म्हणावं. नर्मदे हर. जय ओम जय ओम.
पंडित जी रद्दी से कब आ जाएंगे? अरे यार पापा मंगवा रहा है बस पूड़ी है ही नहीं पूड़ी है नहीं बनाई नीचे रख ली।
लक्ष्मीनारायणाचं मंदिर. नर्मदे हर. माईच्या किनारी एकदम सुंदर. नर्मदे हर. ही अवलिया मूर्ती. नर्मदे हर.
नर्मदे हर. आज शोकलपूर या ठिकाणी आपके प्रसादी चल रही है. वाह, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर प्रभु, जय हो नर्मदे हर. चलो ठीक आहे. नर्मदे हर. बाबांची प्रसादी आज. नर्मदे नर्मदे हर. आता शोकलपूर या ठिकाणी भोजन प्रसादी घेऊन पुढं पुन्हा माईच्या किनारी आलेलो आहोत आणि आता पुढे नर्मदे हर. लिया लिया लिया. आणि समोर जे दिसत आहे ते नीलकंठेश्वर, दक्षिण तटाला येत होतं अमरकंटकवरून येताना त्या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत मागच्या वर्षी मुक्कामी. नर्मदे हर. आणि आता साडेबारा वाजलेत. आत्तापर्यंत अठरा किलोमीटर चालत आलेलो आहोत आणि आता पाहूया अजून किती चालणं होतं ते. नर्मदे हर. जिंदगीभर. आणि वाळू लागली की चाल निम्मीसुद्धा राहत नाही, जिथं पाय टाकू तिथंच राहतो. नर्मदे हर, नर्मदे. चला, सगळा अनुभव येतोय माईच्या परिक्रमेमध्ये. जय ओम, जय ओम, जय ओम मा. नर्मदे हर. जिंदगी भर माई साथ है तो क्या बात है. ए हर.
नर्मदे हर।
और ये गांव का नाम क्या है?
रिछावर।
रिचावर. डिस्ट्रिक्ट कौन सा है?
डिस्ट्रिक्ट रायसेन।
रायसेन. और ये पेड़ का जो कुछ उम्र बता सकते हो?
चार पाँच सौ वर्ष पुराना।
पाँच सौ साल का पुराना वटवृक्ष है और ये बहुत ब, बड़े फैले हैं.
जी जी, और पहले बहुत था, वो टूट गया अब।
अभी टूट गया, नहीं तो ये पूरा इलाके में फैला था.
जी।
अच्छा, ये रिचावर गांव का एक वैभव है.
जी जी।
है क्या नहीं? अच्छा, नर्मदे हर. हाँ, ये नर्मदा आश्रम, ये मंदिर खेड़ापति माँ का.
खेड़ापति में। जी।
चलो ठीक आहे. नर्मदे हर. या प्रकारचे एक वैभव आपल्याला पाहायला मिळतंय की अनेक वर्षाचं, अगदी पाचशे, सहाशे, सातशे वर्ष झाले आत्तापर्यंत याची पक्की वर्ष वय कोणाला सांगता आलं नाही आलं. नर्मदे हर, नर्मदे हर.
आपण आता चालत परिक्रमेमध्ये टिमरावन या गावी येऊन पोहोचलो माईच्या किनाऱ्याने. आणि आता हिरापूर या स्पॉटपासून चार किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. आता पावणे तीन वाजलेले आहेत. तर टिमरावनवरून आपण हिरापूरला चाललो आहे. पाहूया, लवकर पोहोचलो तर आपल्याला पुढे मार्गस्थ होता येईल करंदी साईडला. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण सिद्धा नदी आणि नर्मदा माई यांचा जो संगम आहे तो संगम या होडीने पार करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे. आणि या आश्रमावरती दोन वर्षापूर्वी रात्री मुक्कामी राहिलो होतो. नर्मदे हर. आग. नर्मदे हर. चलो ठीक है प्रभु, नर्मदे. चलो बैठ गए. नर्मदे हर. चलो नर्मदे हर,
वो और पीछे आ रहे हैं ना यार, महाराज पीछे आ रहे हैं।
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. सिद्धा आणि नर्मदा माई का संगम. आणि या वरच्या आश्रमामध्ये रामकृष्ण सारण आणि सानप महाराज दोघंच परिक्रमावासी रात्रीच्याला होतात. लाईट नाही आणि कोल्हेकुई, अगदी भयानक परिस्थिती. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे
हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही छोटीशी नदी आहे, सिद्ध नदी. नर्मदे हर, नर्मदे. आणि आता तीन वाजून दहा मिनटं झालेली आहेत. हिरापूर या ठिकाणाहून अडीच किलोमीटर राहिलेलं आहे. कितना ढाई किलोमीटर बचा ना हिरापूर. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आता आपण हिरापूर या ठिकाणी चार वाजता पोहोचलेलो आहोत आणि लवकर पोहोचल्यामुळे पुढील निर्णय घेतलेला आहे करोंदी जाण्याचा. पाच ते सहा किलोमीटर या ठिकाणाहून आहे. पाहूया किती वाजता पोहोचतो. साधारणतः साडेपाच पावणे सहाला आपण पोहोचतो या आश्रमात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण आलेलो आहोत मेन रोड हिरापूर कमान आणि हिरापूरपासून हा रोड हे कमान साधारणतः एक पावणे चार चार किलोमीटर आहे. आता इथून पुढे आपल्याला करोंदीला एक दोन अडीच किलोमीटर जायचं आहे. नर्मदे हर. आणि छानशी ही राजराजेश्वरी मंदिराची कमान हिरापूरच्या या ठिकाणी उभारलेली आहे. मंदिर बी छान आहे. माझ्या प्रत्येक ब्लॉकमध्ये त्याचं चित्रीकरण आहे. मागच्या परिक्रमेतले आहे, त्याच्या मागच्याही आहे. आज आपण सरळ रोडने आलेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. आज मंदिराकडे गेलो नाहीत. नर्मदे हर. करोंदी ग्रामपंचायत आपका स्वागत कर रहे वो लिखा है. आता इथून एक किलोमीटरवरती आश्रम आहे माईच्या किनारी. नर्मदे.
में बहुत सारी मधुमक्खी लगी है, बताया था। हाँ, हीरापुर में तो कई बार उन्हें अटैक कर चुके परिक्रमा वाले वो।
नर्मदे हर।
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर।
और किसी परिक्रमा वासियों को एक दो कोले ने भी काटा है।
हाँ हाँ
कोला कोला हमने दो बार देखा परिक्रमा में वो तो।
हाँ हाँ बोलो, देखो बाबा बोल रहे जी बात वो जो होता है अच्छा होता है।
हाँ, नर्मदे हर। वो देखने को अच्छा होता है लेकिन काटने से अच्छा नहीं होता ना।
नर्मदे हाँ हाँ अपन आ गए आ गए।
<laughs> चलो नर्मदे हर।
नर्मदे
ये सब अपना नर्मदापुरम जिले के है महात्मा।
जी हाँ, नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे हर। करौंदी आश्रम में हम सब परिक्रमावासी अभी पहुंच गए हैं। शाम के साढ़े पाँच बजे समझो। नर्मदे हर। बहुत बढ़िया आश्रम है। पिछले परिक्रमा में यहाँ दोपहर को हमने भोजन प्रसादी पाली थी। नर्मदे हर। जय हो माई की तुझ। बहुत डिजाइन बनवाया मंदिर में। नर्मदे हर। हर डिजाइन को बहुत बढ़िया कलर से सजवाए। नर्मदे हर। सामने माई के नज़दीक किनारे में ही आश्रम है। जय ओम जय ओम जय नर्मदे हर। करौंदी घाट मंदिर आणि रात्रीच्याला सानप महाराज ग्रुप आणि माईचे भक्तगण सर्व या आश्रमामध्ये विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. नर्मदे हर. आणि आता भोजन प्रसादी चालू आहे. आज परिक्रमेतला एकोणपन्नासावा दिवस. नर्मदे हर, नर्मदे हर. राम सीता राम सीता.